नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. काल व्हिडिओची वाट पाहिली असेल तुम्ही सगळ्यांनी, पण नव्हता काल वेळ, कारण सगळ्यांपर्यंत रक्षासूत्र पोहोचवायचे आहेत किंवा कामाचा लोड खूप आहे, त्यामुळे व्हिडिओ करायला वेळ नाही झाला. त्यासाठी खूप खूप माफी असावी. तुमचा प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. तुम्ही लोक एवढं प्रेम करत आहात माझ्यावर, त्यामुळेच तुम्हाला सगळं मिळायला उशीर लागत आहे. तर ते प्रेम पण कायम राहू दे आणि थोडीशी श्रद्धा सबुरी पण कायम राहू दे. आज घेऊन आले मी तुमच्यासाठी नवीन नवीन वस्तू आणि थोड्या उशिरानं दुपारनंतर तुमचे कुंचम सगळ्यांचे जे पुढच्या बॅचचे आहेत ते पूजा करते आणि सोमवारी मंगळवारी तुम्हाला पाठवून देते. तर श्रावण मास आहे, पवित्र मास आहे, देवाधर्मांचा महिना आहे. तर या महिन्यामध्ये जरूर घ्याव्यात या वस्तू किंवा आपल्या घरी असतील तर त्याची पूजा अर्चासुद्धा जरूर करावी. त्यातलंच एक येत आहे पारद शिवलिंग. तर पारद शिवलिंग हे ज्यांच्या घरी असतं त्या घरामध्ये कधीही कुठल्याही प्रकारचं गैर मृत्यू म्हणजे ज्याला आपण हा मृत्यूची देवता आहे, तुम्हाला माहीत आहे की म्हणजे त्यांच्या हातात आहे, तर अल्पकाळात मृत्यू होणं किंवा सुसाईड करणं या गोष्टी होत नाहीत. त्याचप्रमाणे जगातली सगळ्यात मोठी ताकद आहे ही पाराशिवलिंग. तुम्ही ह्याला रोजच्या रोज ह्याची पूजा करू शकता, ह्याला भस्म लावू शकता, गंध लावू शकता, पाण्यानं दुधानं सगळ्यांना अभिषेक करू शकता. तर हे जर आपण श्रावण महिन्यामध्ये शिवलिंग स्थापन केलं तर देवांचा देव महादेव किती भोळे सांब आहेत आणि किती आपल्या लवकर इच्छा पूर्ण करतात हे तुम्हाला माहीत आहे. ज्या घरामध्ये अपत्यप्राप्ती होत नाही आहे, मुलांची लग्न होत नाही आहेत, मनासारखी नोकरी लागत नाही आहे, मुलं व्यसनाधीन होत आहेत, तर या सगळ्याचा मार्ग आहे हे पारद शिवलिंग. तर जरूर आपल्या घरामध्ये पारद शिवलिंग ठेवावं. आता दुसरे तुमचे प्रश्न लगेच येतील की ताई आमच्याकडं पहिलं पितळी आहे, दगडी आहे, काय करायचं? तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही त्यांना योग्य धूप दीप साखरेचा नैवेद्य किंवा अभिषेक करून त्यांना युनिव्हर्सला देऊन टाकायचं, म्हणजे जलामध्ये अर्पण करून टाकायचं. जर तुम्ही चांदीचे देव वापरत असाल तर त्याचे ते मोडून त्याचे पैसे कोणत्या तरी देवाला दान करून टाकायचे, हे काम तुम्ही करू शकता. तर हे पारद शिवलिंग आपल्याकडं दोन रेटमध्ये आहे, म्हणजे दोन वजनाचं आहे. हे एक आहे आणि आणखीन एक जड आहे. तर या जे कुठलं काही आहे माहीत नाही, त्याच्याबरोबर तुम्हाला माझ्या कंपनीचं आणि ओमसाई क्रिस्टलचा हा पारा ओरिजिनल आहे याचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर पटापट श्रावण मासासाठी बुकिंग करून टाका, का तर परत असा महादेवांचा महिना लवकर येत नाही. त्यामुळं ह्याला व्हॉट्सअपला वरती दिलेल्या ह्याच्यावर मला सगळ्या किमती विचारा, मी तिथं तुम्हाला किमती जरूर सांगेल. त्याचबरोबर कुंचम, आत्ता कुंचमची पूजा होणार आहे आपली, तर 50 एक बॅचची पूजा आत्ता मी करणार आहे.
धनलक्ष्मी कुंचम हा सेट आपला फक्त आणि फक्त 2500 रुपयाला आहे. त्याबरोबर तुम्हाला खाली वस्त्र मिळतं, त्याच्यामध्ये वाचायचं सगळं पुस्तक मिळतं. त्याचप्रमाणे यामध्ये जवळजवळ 16 ते 17 वस्तू आहेत आपल्या, त्या मिळतात. आणि हा कुंचम सुंदर आणि ह्याच्याबरोबर हे, आणि त्याचबरोबर तुम्हाला ज्या साड्या माझ्याकडे उपलब्ध असतात त्या तक्षशिला, ही तक्षशिला किंवा मी परवा दाखवली तुम्हाला ती काय नाव आहे, गढवाल, ती साडी तुम्हाला 2500 रुपयामध्ये फ्री मिळते. विचार करा तुम्ही की एवढं तुम्हाला कुठंही मिळणार नाही आहे. एकतर एवढं स्वस्त कुंचम कुठं मिळणार नाही आहे, त्यात 17-18 वस्तू आहेत. त्यामुळं प्रत्येकाची शास्त्र मी सगळे व्हिडिओ केलेले आहेत की काय आहे याच्यामागं, काय हेतू आहे त्याच्यामागं, काय हेतू आहे. त्यामुळं कुंचम सोडू नका. आता राहिली परिस्थिती ज्यांची नाही आहे परिस्थिती, त्यांच्यासाठी 1500 रुपयाचा हा कुंचम आहे. ह्याच्याबरोबर तुम्हाला एक 5 वस्तू फक्त मिळतील, म्हणजे गुण हे मिळेल. हे बघा, एवढ्या 5 वस्तूचा सेट तुम्हाला ह्याच्याबरोबर मिळेल. तर हा सेट आहे 1500 रुपयाला, एवढा सेट तुम्हाला मिळेल, बाकी त्याच्याबरोबर काही येणार नाही. आणि हा मोठा सेट आहे आपला, तो आहे 2500 रुपयाला. तर शुक्रवार आहे, दिवस चांगला आहे, श्रावणी शुक्रवार आहे, पटापट बुकिंग करून टाका, यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. त्याचप्रमाणे गोड गोंडस अशी आपली ही स्वामी मूर्ती ही जगात कुठंही मिळणार नाही. ज्यांनी ज्यांनी घेतले त्यांनी कमेंट करा की हे स्वामी तुमच्या घरी आल्यावर तुम्हाला काय वाटलं. तर ही स्वामी मूर्तीसुद्धा आपल्याकडं फक्त 2100 रुपयाला मिळत आहे. त्यांच्या गळ्यातली ही रुद्राक्षाची माळ आहे, ही ओरिजिनल रुद्राक्षाची माळच 150 रुपयाची आहे. आणि स्वामींची फक्त श्रावणामध्ये ज्यांचं बुकिंग होणार आहे त्याच्यासाठी त्यांची किंमत आहे फक्त 2100 रुपये, 80 रुपये कुरिअर चार्ज. आणि श्रावणानंतर ह्याची किंमत ही वेगळी असणार आहे. त्यामुळे फटाफट बुकिंग करा. एवढी सुंदर मूर्ती तुमच्या घरी येणार आहे. तुम्ही विचार करू शकता की पूर्ण डायग्राम ते त्यांचा अभ्यास करून ही मूर्ती तयार केलेली आहे की त्यांचे हात किती लांब होते, त्यांचे पाय किती लांब होते, या सगळ्याचा पुरेपूर अभ्यास करून. आणि चेहरा बघा तुम्ही स्वामींचा की तुम्हाला एवढा स्माईल करणारा आणि एवढे आशीर्वाद देणारा असा चेहरा तुम्हाला स्वामींचा कोणत्या मूर्तीमध्ये दिसणार नाही. हे याला वर्ण संगमरवर आहे सगळं, त्याच्यामुळं तुम्हाला पूजा करायला हे योग्य आहे. बाकी व्हिडिओ मी केलेलेच आहेत. तर चला आज स्वामी मूर्ती बुक करा, फक्त आणि फक्त 2100 रुपये आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला तारक मंत्राची प्लेट आणि हे घर स्वामींचं आहे, या 2 वस्तू तुम्हाला त्याच्यावर जर आत्ता श्रावणात बुकिंग केलं तरच फ्री गिफ्ट मिळतील, श्रावणानंतर हे फ्री गिफ्ट बंद होणार आहे. तर चला मूर्ती पण आज बुकिंग करा, कारण काल जवळजवळ 35 एक मूर्ती केलेल्या आहेत, आता राहिल्या त्या. त्याचबरोबर मला तुम्हाला सांगायचं आहे की हे बघा, या चांदीच्या वस्तू की आपल्याला दिवाळीसाठी, आता ज्यांना दिवाळीत नाही जमणार, कुंचमला ना पाहिजे तुम्हाला, तर तुम्ही कुंचमच्या समोर ठेवू शकता किंवा तुमचं दुकान आहे तर त्याला मागं स्टँड पण आहे की दुकानात देवता म्हणून ठेवू शकता, घरात देवता म्हणून ठेवू शकता किंवा फक्त लक्ष्मीपूजनाला, कुंचम पूजनाला असं तुम्ही काढू शकता. तर ही चांदीची फ्रेम आहे. बघा गणपती आहे तिकडं आणि इकडं सरस्वती आहे. पूर्ण 99.99% चांदीचीच ही लक्ष्मी आणि ही आहे. तर याची किंमत आहे आपल्याला फक्त आणि फक्त 899 रुपये. तुम्ही याच्यामध्ये गणपती आणि लक्ष्मी घेऊ शकता. परत यामध्ये ज्या परिवारांमध्ये भांडणं होत, इथं आहे सरस्वती, लक्ष्मी आणि गणपती, म्हणजे हे तिन्ही तर काय सगळ्यांनाही आहेत, तर हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. याची पण किंमत आहे 899 रुपये फक्त, कुरिअर चार्ज 40 रुपये. त्याचबरोबर शिवपरिवार, आता ज्या परिवारांमध्ये एकी नाही आहे त्यांनी हा शिवपरिवाराची पूजा नक्की करावी. तर चांदीचा शिवपरिवार हा तुम्हाला इथं मिळत आहे. इथं आहेत महादेव, पार्वती, गणपती बाप्पा आणि कार्तिकेय, या सगळ्यांचं इथं हे आहे. तर शिवपरिवार ज्या परिवारामध्ये एकी नाही आहे तर तुम्ही हे घेऊ शकता, याची पूजा अर्चा करू शकता. घरात ठेवलं तरी त्याचं पूर्ण ही चांदी 99%, 99.99% ही चांदी ओरिजिनल आहे. त्याचप्रमाणे श्रीयंत्र, आता ज्यांना श्रीयंत्र मोठं नाही ठेवायचं किंवा दुकानात पण पाहिजे एक श्रीयंत्र, आपण काम करतो तिथं पण पाहिजे एक श्रीयंत्र, तर या प्रकारे हे श्रीयंत्र चांदीचं सुद्धा तुम्ही फ्रेममधलं घेऊ शकता. याची पण किंमत आहे 899 रुपये. त्याचबरोबर छोटासा जर तुम्हाला हवा असेल, शुक्रवार आहे, खूप जणांचं बुकिंग होणार आहे त्याची पूजा. आता कुंचम बरोबर तुम्हाला छोटासा हवा आहे तर मग आपण हा हे करू शकतो की हा आहे 500 रुपयाला. ही आहे गणपती आणि लक्ष्मीची फ्रेम आहे. आपण कुंचमच्या पूजेमध्ये सुद्धा ठेवू शकतो. बाकीच्या चांदीच्या वस्तू नसतील तर गणपती आणि लक्ष्मी चांदीच्या असेल तरी चालेल. फक्त आणि फक्त 500 रुपयाची किंमत आहे. तर जेवढं ज्यांना बुकिंग स्टँड ठेवता येतो ह्याला नुसतं ठेवायला पण येईल. आता बरं या सगळ्या वस्तू रोज वापराव्यात का, तर असं काही नाही. विशेष पूजा आहे त्या त्या दिवशी तुम्ही या वस्तू वापरू शकता. आता गणपती बाप्पा बसले तर त्यांच्या शेजारी तुम्ही हे ठेवू शकता, का तर त्यावेळी तुमच्या इच्छा, तुमच्या या सगळ्या गोष्टी खूप जास्त प्रमाणात हे होतील, कारण अख्खा परिवार तुम्ही गणपती बाप्पाचा तिथे ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे फक्त शुक्रवारी श्रीयंत्र काढून बाकीच्या वेळी आहे असं बॉक्समध्ये तुम्ही कपाटात ठेवू शकता. शुक्रवार आहे, श्रीयंत्राची पूजा झालीच पाहिजे, त्यातनं पण हे चांदीचं आहे. तर तुम्ही कुंचम बरोबर किंवा नुसत्या ह्याची सुद्धा पूजा करू शकता. ज्यांना कुंचम नाही परवडत त्यांनी हे घेतलं तरी याची सुद्धा पूजा तुम्ही शुक्रवारची करू शकता. त्याचबरोबर हे मोठं शिवलिंग तर मला वेड लावलंय लोकांनी, का तर हे जवळजवळ अर्धा पाऊण किलोचं आहे, एवढं मोठं. आणि त्याचं फिनिशिंग बघा की तुम्ही असं फिनिशिंग कधी बघितलं नसेल. त्याचबरोबर मागं तुम्हाला कुठल्या दिशेला तुम्हाला ह्याची उत्तर दिशा कुठल्या दिशेला करायची आहे काय ही माहिती पण दिलेली आहे. तर मंत्र पण आहेत त्याच्यावर, सगळं काही आहे. अतिशय मस्त, म्हणजे जेवढा श्रीयंत्र आहे त्याच मानानं तुमची प्रगती होणार आहे किंवा त्याच रूपानं लक्ष्मी तुमच्याकडे येणार आहे. तर आत्ता तर स्टॉक आउट आहेत, पण तुम्ही बुकिंग करा, म्हणजे परत आपण ह्याला भरूया. तर याची किंमत तुम्हाला सांगते मी, व्हॉट्सअपला सांगितली असेल किंवा स्टेटसला सांगितली असेल. त्याचप्रमाणे या ह्याला फार महत्त्व असतं की जसं पितळेचं आपलं श्रीयंत्र, तसंच हे बघा हे कमळामध्ये श्रीयंत्र आहे, स्फटिकची श्रीयंत्र. दर पण आपल्याला थोडा चांदीपेक्षा किंवा पितळेपेक्षा कमी पडतो. आणि हे पण, तर हे बघा हे मेरुयंत्र आहे, कासवावर आहे किंवा या प्रकारची भरपूर सारी श्रीयंत्र स्फटिकाची आपल्याकडे आहे. तुम्हाला जे हवं असेल त्याचा आत्ता स्क्रीनशॉट घ्या आणि किमती तर मी सगळ्याच्या टाकत आहे स्टेटसला, नवीन कोण असेल त्यांना किमती पाठवता येतील. तर चला, आज महत्त्वाचं आहे की ह्याचं पारदचं शिवलिंग बुकिंग करणं म्हणजे तुम्हाला श्रावणात पूजा करून पटकन मिळेल. त्याचबरोबर स्वामी मूर्ती, त्याचबरोबर कुंचम, त्याचबरोबर या सगळ्या चांदीच्या फ्रेम अतिशय कमी दरामध्ये तुम्हाला ओरिजिनल चांदी मिळत आहे. त्यामुळे या साऱ्या गोष्टी आणि त्याचबरोबर नितिका क्रिस्टल, तर या साऱ्या गोष्टी तुम्हाला बुकिंग करायला आजचा दिवस आहे. तर तुम्ही पटापट बुकिंग करा, म्हणजे श्रावणातल्या या शुक्रवारी तुमची पण पूजा होईल आणि लवकरात लवकर सर्व काही तुमचे स्वामी असतील, कुंचम असतील, या वस्तू असतील, या पूजेच्या वस्तूंवर मी जास्त आत्ता लक्ष देत आहे. आज व्हिडिओ करण्याचं कारणच हे आहे की या वस्तू तुम्हाला श्रावणामध्ये पोचाव्यात आणि सगळ्या तुम्हाला अभिषेक करून मिळणार आहेत हे तर तुम्हाला माहीतच आहे. रेकीसुद्धा त्याच्यावर होणार, सगळं होणार तुमच्या नावाचं, त्यामुळे सगळं तुम्हाला लाभणार आहे. कारण माझी परमेश्वराजवळ रोज हीच प्रार्थना असते की जी वस्तू तुम्ही घेतली आहे त्याचा 100 एक्सेल त्याचा डबल फायदा तुम्हाला व्हावा, हीच माझी रोजची प्रार्थना महादेवांना असते, बाबांना असते. तर त्या तुमच्यासाठी आणलेल्या या छान छान गोष्टी पटापट तुम्ही बुकिंग करा. संध्याकाळपर्यंत तुम्हाला मी आता, कारण आज ना मला देवघर पुरत नाही आहे, कुंचम आणि हे सगळं कुठं मांडावं हे कळत नाही आहे पूजेसाठी एकत्र. तर बघूया, मी पूजा करते आणि व्हिडिओ तुम्हाला जरूर पाठवते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. बुकिंग फास्ट करा, वरती दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा, पत्ता पाठवा, पिनकोड नंबर पाठवा, सगळं पाठवा. तर बुकिंग फास्ट करा. Tata, bye bye.